पुणे महापालिकेच्या राजकारणात प्रभाग क्रमांक एकोणीस कोंढवा कौसरबागमध्ये युवा नेतृत्व चर्चेत. कोंढवा कौसरबागच्या राजकारणात नवा उमेदवार, नवा उत्साह. प्रसाद महादेव बाबर तरुणाईचा विश्वासू आवाज. सामाजिक कार्यातून घडतंय नवं नेतृत्व. तरुणाईचा विश्वास संपादन करणारे प्रसाद बाबर लोकप्रियतेच्या शिखरावर. पुणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये राजकीय पातळीवर एक नवा युवा नेतृत्व झपाट्याने पुढे येताना दिसत आहे. सामाजिक कामात सातत्याने सक्रिय असलेले प्रसाद महादेव बाबर हे तरुणाईच्या अपेक्षा पूर्ण करणारे आणि ज्येष्ठांचा विश्वास जिंकणारे उमेदवार म्हणून चर्चेत आले आहेत. माजी आमदार महादेव बाबर यांचे चिरंजीव म्हणून त्यांना कुटुंबाची राजकीय परंपरा लाभली असली तरी स्थानिक समस्यांवर कामं करण्याची त्यांची वैयक्तिक धडपड वेगळी ठरते. युवकांसाठी रोजगार विषयक मार्गदर्शन, परिसरातील विकास प्रश्नांवर लक्ष तसेच सामाजिक उपक्रमांमध्ये सहभाग यामुळे त्यांची प्रतिमा सक्रिय युवा चेहरा म्हणून तयार झाली आहे. कोंढवा कौसरबाग परिसरातील नागरिकांमध्ये त्यांच्या कामाची चर्चा होत असून आगामी राजकीय समीकरणांमध्ये प्रसाद महादेव बाबर यांचं नाव ठळकपणे घेतलं जात आहे. Special report by Times of Maharashtra.